मी स्वतःच्या मुलाची तारीफ करणं बरोबर नाही होणार. त्या नेपोटिझम आणि ह्या सगळ्या गोष्टींना ट्रोल होत होत अभिनय इथपर्यंत आलाय. माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे.
कशी जर आपल्या प्रेक्षकांना पण दाखवा.
हे जर केलास का बंद असे अभिनयाचा उर्मट उद्धट असतात, अभिनयाला फोडून काढला असता बिचारी. कुणालाही अपशब्द न बोलता तो मुलगा इथपर्यंत आज स्वतःच्या हिमतीवरती इथे उभा आहे. बापसे बेटा सवाई बघायला हरकत नाही असं मी म्हणेन. मला एक इथे नमूद करावीशी वाटते गोष्ट की लक्ष्मीकांत बेर्डेंचाही ऑडियन्स होता लहान मुलं मुलं आणि स्त्रिया, बायका. तसाच अभिनयचाही ऑडियन्स या फिल्मपासून तयार व्हायला हरकत नाही.
नमस्कार, मी मेधावी घोडके. मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. उत्तर हा चित्रपट आपण पाहिलेला आहे आणि abhinay berde या चित्रपटात आहे आणि त्याची आई माझ्यासोबत आहे. कसे आहात? मला तुमच्या डोळ्यावरूनच कळतंय भावूक झालेल्या आहेत, रडल्या तुम्ही. मी पाहताच अभिनयचं
म्हणजे कसं आहे, एकंदरीत विषयच असा खूप इमोशनल आहे आणि ज्या पद्धतीने क्षितिजने घेतलेलं आहे फिल्म, म्हणजे कलाकार आहेतच, पण ज्या पद्धतीने फिल्मचं लिखाण झालेलं आहे, ज्या पद्धतीने फिल्मचं दिग्दर्शन आहे, गाणी आहे, एडिटिंग आहे, सगळ्या गोष्टी एवढ्या छान जमून आल्या आहेत. आणि ती फिल्म प्रत्येक आईला इथे भेटणार. म्हणजे माझा मुलगा आहे म्हणून मी इमोशनल नाही झाले, पण इन जनरल आईचं जे म्हणणं असतं आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये ते इथे बरोबर पोचवलेलं आहे.
ओके, पण अभिनयचा मेन कॅरेक्टर आहे आणि वेगळं आहे, तुम्हाला पाहताना असं काय रिलेट झालं, नेमकं काय सांगाल?
या वर्षीची अभिनयची चौथी फिल्म आहे आणि चारही फिल्म्स वेगवेगळ्या होत्या. दशावतारमध्ये त्यांनी वेगळा अभिनय दिसला सगळ्यांना निगेटिव्ह शेडमध्ये, आणि ही फिल्म वेगळी आहे. म्हणजे मी स्वतःच्या मुलाची तारीफ करणं बरोबर नाही होणार, पण एवढं मात्र नक्की की अभिनय एक अभिनेता म्हणून ह्या चित्रपटापासून नक्कीच एस्टॅब्लिश होईल आणि लोकांना तो नक्की आवडेल. जर लोकांनी ती फिल्म बघितली तर लोकांना कळेल की अभिनयाने कुठल्या प्रकारचा परफॉर्मन्स दिलाय.
हो.
दुसरी गोष्ट, रेणुका, निर्मिती म्हणजे आणि ऋता, म्हणजे इतके सगळे चपखल आहेत त्या सगळ्या कॅरेक्टर्समध्ये. आणि कमाल एक अत्यंत म्हणतो ना एक उत्तम अनुभव आहे. आणि फिल्म म्हणजे बऱ्याच दिवसांनी अशा प्रकारची एक फिल्म आलेली आहे ज्याच्या मुलांनाही बघताना वाटेल की ही आपली फिल्म आहे, आयांनाही बघताना वाटेल ही आपली फिल्म आहे, आणि मागच्या पिढीलाही बघताना वाटेल अरे ही ही आताची फिल्म आहे.
खरंय. खरंय.
त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांना, सगळ्या प्रेक्षकांनी ही फिल्म पाहावी. आणि मी असं म्हणेन की आयांनी आणि मुलांनी तर नक्की पाहावी. मला एक इथे नमूद करावीशी वाटते गोष्ट की लक्ष्मीकांत बेर्डेंचाही ऑडियन्स होता लहान मुलं मुलं आणि स्त्रिया, बायका. तसाच अभिनयचाही ऑडियन्स या फिल्मपासून तयार व्हायला हरकत नाही.
हो, नक्कीच होईल.
आई <laughs> आणि मुलं.
हो.
तेव्हा स्वामी समर्थ नक्कीच खूप छान काहीतरी.
होईल, होईल, नक्कीच होईल.
आणि चित्रपटां मराठी चित्रपटसृष्टीला पण चांगल्या हिट्सची फार गरज असते. एक फिल्म चालली की आणखीन दहा लोकांना तो हुरूप येतो फिल्म बनवण्याचा. तर कारण मला असं वाटतं की जेव्हा एक फिल्म निर्माण होते त्याच्यावर शंभर कुटुंब चालतात, तेव्हा मी असं म्हणेन की ही जर अशी उत्कृष्ट फिल्म चालायलाच पाहिजे, जेणेकरून आणखीन चांगल्या चांगल्या फिल्म्स लोकांच्या समोर येतील आणि नवीन मुलांना, ह्या नवीन ज्या आत्ताची जी पिढी आहे त्यांनाही चांगला परफॉर्मन्स देता येईल. क्षितिज सारखा मनुष्य होता, तसा दिग्दर्शक होता, त्यामुळे अभिनयलाही छान पद्धतीने त्याने एस्टॅब्लिश केलं. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने निनाद लोकांच्या समोर उभा राहिला. हे सर्वस्वी सर्वस्वी श्रेय क्षितिजचं आहे आणि अभिनयने फार महत् फार मेहनत घेतली या पिक्चरची, हे मला नमूद करावं असं वाटतं.
ओके, खरं तर ताई चित्रपटात अभिनयची आई अ, रेणुकाताई दाखवले आहेत, तर ते पाहताना, ते पात्र पाहताना तुम तुमचं आणि त्यांचं काय सिमिलरिटी वाटली, काय सांगाल बरं त्याबद्दल?
हा, सेम गिझर बंद कर आणि इन जनरल तिच्या ज्या सगळ्या सूचना आहेत त्या सगळ्या मी सुद्धा करते. माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे.
कशी आहे जर आपल्या प्रेक्षकांना पण दाखवा.
गिझर केलास का बंद? असे, अरे गिझर बंद कर वगैरे म्हणून मी साधं सोपं नाही सांगत.
बरं,
गिझर करा बंद ते, तर नेहमी मीच करायचं का, मी मी आहे म्हणून चाललंय सगळं वगैरे.
ओके,
तिची पद्धत खूपच सॉफ्ट आहे, खूप सोबर आहे. मी तशी नाही आहे, तर ते त्यालाही माहिती आहे.
जास्त आरडाओरडा.
हा, मी आरडाओरडा म्हणण्यापेक्षा माझी अग्रेसिव्ह माझा नेचर बऱ्यापैकी असल्यामुळे तो तशा पद्धतीने मी रिॲक्ट होते. आणि पण अभिनय खूप गुड बॉय आहे, अभिनय खूप चांगला मुलगा आहे. <laughs> अभिनय असा उर्मट उद्धट असता अभिनयाला फोडून काढला असता बिचारी.
हे कमाल आहे. पण जास्त कोणत्या गोष्टीमुळे ओरडता बरं, कोणती गोष्ट ऐकत नाही अभिनय?
माझा अस्ताव्यस्त पसारा असतो आणि त्यालाही एवढा वेळ नसतो, कारण तो इतका आता मधल्या काळामध्ये इतका बिझी होता की तो एक बॅग घरातून भरून आणतो आणि बाहेरून आला की दुसरी बॅग भरून चालला, तर मग त्याच्याकडे तो पर्याय नसायचा. पण अभिनय खूप घरात असला की अभिनय बेडरूम शिवाय बाहेरच येत नाही अजिबात. आणि मग म्हणतो मी, अगं मी एवढं काम करतो, मी मला मा थोडासा तरी मला वेळ मिळू दे. माझं असतं उठ, संध्याकाळ झाली दिवा लाव, तर ती तिने सांज झाली दिवा लावलास का, सकाळच्या वेळेला चला उठा आंघोळी करा, देवाची पूजा करून द्या, म्हणजे माझे सगळ्या अशा इन्स्ट्रक्शन चालू असतात. सो it's okay. पण मला ऑल ओव्हर फिल्म फार आवडली. माझा माझा नातू आलाय माझ्याबरोबर, रवींद्र बेर्डेंचा नातू, तो माझाही नातू आहे आणि तो मी त्याला त्याच्यामध्ये बघते आहे, कारण की आत्ताची जनरेशन आहे ना, त्यामुळे तोही ना तसं बघताना हसत होता की त्याची आई आणि त्याचं ते कॉन्व्हर्सेशन चालतं ना, ते बघून मला खूप असं हसायला आलं की वा वा, की आणि तो हसतो.
पटत होतं ते.
म्हणजे काय रे, तर मला वाटतं काय नाही का, काय नाही आजी, काय नाही आजी.
रिलेट होतंय.
<laughs> हो हो हो
कमाल आहे. ओके, शेवटचा प्रश्न, आता नवीन वर्ष सुद्धा येत आहे, अभिनयने खूप छान छान मूवी आता या वर्षी केलेल्या आहेत. पुढच्या वर्षी येणाऱ्या वर्षात अभिनयला कुठे पाहता तुम्ही, काय अपेक्षा आहेत, काय सांगा?
अ, आता अभिनयाची एक चांगली सुरुवात झालेली आहे आणि अभिनयाला लोकांनी एक अभिनेता म्हणून आता एक्सेप्ट करायला सुरुवात केलेली आहे. आणि अ, मग त्या नेपॉटिझम आणि ह्या सगळ्या गोष्टींना ट्रोल होत होत अभिनय इथपर्यंत आलाय. It's okay. म्हणजे अ, आपण काही गोष्टींना काही करू शकत नाही आणि अ, कुठे त्याने जन्म घ्यावा हा त्यांचा त्याचा प्रॉब्लेम नाही येतो, तर परमेश्वराने जे दिलंय ते दिलंय. पण अभिनय स्वतःच्या मेहनतीने आणि अ, कुठेही ओव्हर रिॲक्ट न होता, कुणालाही अपशब्द न बोलता तो मुलगा इथपर्यंत आज स्वतःच्या हिमतीवरती इथे उभा आहे. आणि मला असं वाटतं पुढच्या करिअरमध्ये त्याला बाप्पा नक्कीच साथ देईल आणि आता आणखीन चांगल्या चांगल्या फिल्म्स त्याच्याकडे येतील, चांगली कामं येतील, चांगली नाटकं त्याला करायची आहे. तर डेफिनेटली एक चांगला अभिनय बेर्डे आणि अं, बापसे बेटा सवाई बघायला हरकत नाही असं मी म्हणेन. मा- माझी अशी इच्छा आहे की प्रत्येकाला असं वाटतं, प्रत्येक आई वडिलांना वाटतं की आपल्यापेक्षा आपल्या मुलांनी पुढे जावं. लक्ष्मीकांत बेर्डेंवर फार प्रेम केलंय लोकांनी, पण तरी सुद्धा मला मला असं वाटतं की अभिनयने आता काहीतरी वेगळं, आणखीन वेगळ्या वेगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी त्याने कराव्यात, कारण तो माणूस म्हणून खूप चांगला आहे आणि व्हेरी प्रोफेशनल.
खरं आहे. आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल मटाच्या?
मटाच्या प्रेक्षकांना मी हेच सांगेन की उत्तर रिलीज झालाय, तुम्हाला सगळी उत्तरं, उत्तरमध्ये काय त्याची सगळी उत्तरं तुम्हाला उत्तर पाहिल्याशिवाय मिळणार नाहीयेत, तर नक्की बघा. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींना, माझ्या आयांना आणि त्यांच्या मुलांनाही माझं सांगणं आहे की फार फिल्म फार सुंदर आहे, इमोशनल आहे आणि तुम्ही नक्की बघा, एवढंच सांगेन.